हॅलो, नमस्कार.
हां.
कुठून बोलत आहे?
उस्मानाबाद जिल्हा, तालुका उस्मानाबाद.
उस्मानाबादमधून बोलत आहे, ओके. हां, आणि लग्नाचं कोण आहे?
मुलगा आहे आमचा.
तुमचा मुलगा आहे. काय करतो?
हो. हे टेंभुर्णी इंदापूरला सोनाई दूध डेअरी आहे का?
दूध डेअरी, हां.
हां, त्याच्यात सेल्समन म्हणून कामाला आहे.
ओके ओके हां. पगार किती आहे?
अं, पगार पंचवीस पंचवीस पर्यंत जात आहे.
पंचवीसपर्यंत जातो, ओके. आणि शिक्षण काय झालं आहे?
शिक्षण बारावी.
बारावी झालं आहे, ओके. जात कुठली आहे?
शहाण्णव कोळी मराठा.
बरं. आणि त्याची जन्मतारीख किती आहे?
एकोणतीस दहा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णवमधला आहे, बरं.
हा.
अठ्ठ्याण्णव, ओके, ठीक आहे. आणि लग्न वगैरे झालं नव्हतं ना पहिलं?
नाही नाही.
हां, ठीक आहे. बरं, राहण्याची व्यवस्था कशी आहे?
रान त्याच्या इशाला एक एकर येत आहे, बाग आहे.
बागायत एक एकर आहे.
हो, त्याच्या इशाला येत आहे एक एकर. तीन मुलं आहे ती, तीन एकर रान आहे.
हे घराचं घराचं राहणीमान कसं आहे?
अं, इथं सध्या आम्ही बांधलेलं चांगलं, दोन खोल्या मोठ्या चांगल्या बांधलेल्या.
हां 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 हां.
तिकडं आता सध्या आम्ही म्हणजे पोरं दोन तिकडं आहे, ती ती काय इकडं गावाकडे येत नाही ती. ते तिथं स्थायिक व्हायला लागले ती.
बरं, हां हां. म्हणजे आ आता आता हा मुलगा राहतो तो गावाकडे राहतो का?
आणि नाही नाही, तिकडं इंदापूरला.
इंदापूरला राहतो.
हो.
बरं. आणि म्हणजे तिकडे त्याने काय स्वतःचं बनवतो आहे तिकडे की बनलं बनवलं आहे?
नाही, अजून चालला विचार आयतच बांधकाम घ्यायचं.
बरं बरं, हां, ठीक आहे. आता आता तुम्ही गावी कोण कोण राहता?
हं. अं, आम्ही दोघं नवरा बायको न दाखला मुलगा.
हां हां. आणि मुलगी नाही तुम्हाला?
आहे ना, ते इथं गावा शेजारी जवळच दिलेले.
दिलेली आहे, बरं.
हो.
ल एकच मुलगी ना?
हा, एकच मुलगी.
आणि दोन मुलगे?
तीन मुलं.
तीन मुलगे, दोन शहराकडे राहतात, हां.
हा, दोन तिकडे राहते.
आणि एक एक तुमच्याकडे राहतो.
हा, इथं लहान ट्रॅक्टर घेऊन दिलं याला, आपलं बागायत जमीन आहे लोकांची रानात.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. अरे वा, हां हां हां, बरोबर बरोबर, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, चालेल. आणि तुम्हाला जी सून पाहिजे, मुलगी, नवरी मुलगी, ती कशी पाहिजे?
हां. अं, साधारण दहावी अकरावी बारावी पर्यंत असावी.
हां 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 हां.
सुंदर असावी दिसायला.
बरं बरं बरं.
बाकी स्वयंपाक हे यावा असं, अशी अपेक्षा, जास्त काय नाही.
हां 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 हां. बरं बरं बरं.
ठीक आहे, चालेल. तुमचा संपर्क सांगा जरा, हा फोन नंबर.
फोन नंबर हे आहेच.
ठीक आहे, असू ठीक आहे, थांबा मी मी सांगतो ते बरोबर आहे का बघा.
हां.
त्र्याण्णव
झिरो ब्याण्णव
हां झिरो ब्याण्णव शून्य शून्य पाचशे चाळीस होय ना?
पाचशे चाळीस.
बरं, हां ठीक आहे ठीक आहे.
हां.
नाही, तुमच्या तोंडून ऐकलेलं बरं, कारण कसं फ आमच्याकडून कुठलीही फसवणूक नसते.
<clears throat> नाही आहे बरोबर बरोबर आहे की, म्हणून तर तुमच्याकडे.
मी मी खरं खरं दाखवतो, खरं खरं तुमच्या आवाजात दाखवतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी काय केलं, चुकीचे बायोडाटा तयार केले जातात, ते इथे मी करत नाही.
हां.
मी जे जे रेकॉर्डिंग करतो जसंच्या तसं मी रेकॉर्डिंग फेकतो आहे, म्हणजे कुठेही एडिटिंग करत नाही, कोणाला बनवेगिरी अजिबात नसते.
हो हो, आम्ही बी काही लबाड सांगत नाही, हा आहे.
हां हां त्याच्यामुळे कसं मी रेकॉर्डिंग काय करतो आहे, कारण रेकॉर्डिंग हा ओरिजिनल असतं, हां, म्हणून मी रेकॉर्डिंग करून घेतो आहे.
हां. हो हो.
आणि रिस्पॉन्स चांगला येईल तुम्हाला, काय टेन्शन घेऊ नका. खूप लोक कॉल करतात.
हा मुलगा बी दिसायला बी सुंदर आहे.
बरं, आता मी काय म्हणतो, आता तुमच्या अंगावर लोन वगैरे किती आहे?
हां. लोन ह्या ट्रॅक्टरचं एक लाखभर रुपये आहेत.
हां, ते तो छोटा मुलाचा विषय आहे तो.
हो, दुसरं नाही लोन काय.
या मुला नवऱ्या मुलावरती लोन नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, ठीक आहे. हां, तुम्हाला कॉल येतील, काय टेन्शन घेऊ नका. हां, हो हो हो.
बरं. किती दिवसाचा अंदाज?
माहीत नाही मला, पण आप लोक खूप बघतील, काय टेन्शन घेऊ नका. समोरून रिझल्ट येतो, चांग चांगला रिझल्ट येतो. कसं असतं माहिती आहे, मुलीं मुलींचा विश्वास उडाला आहे मॅट्रोमनीवरचा, समजलं ना?
हां.
आणि एकमेव पर्याय मी आहे, समजलं ना?
बरोबर, म्हणून तर मी बघितलं तुमच्या व्हॉट्सअपला, म्हणून तर हे.
हां हां, आता मुली या इथेच वळणार आहेत. फक्त काय होतं आहे, मला कामं जमत नाहीत, कारण माझा मेंदूचा प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे ॲक्च्युअली केटा घेऊन गेला आहे आणि मला ते शक्य होत नाही, बोलणं शक्य होत नाही, सतत मी बोलू शकत नाही.
हां.
डॉक्टरनी सांगितलं आराम करायला, मी आराम करू किती दिवस आराम करणार? आता नाही म्हटलं तर वर्ष दीड वर्ष आराम केला, कळलं ना?
होय.
मग एवढं आराम नाही करू शकत मी, आणि म्हणून मला काम चालू केलं मी पुन्हा असं, तर ते मी जास्त ताण घेऊ शकत नाही. पण टेन्शन घेऊ नका, तुम्हाला कॉल भरपूर येणार आहेत. आणि प्र आणि जी कोण मुलगी येईल कोणाला दुखवू नका, फक्त एवढंच चौकशी केल्याशिवाय पुढे जाऊ नका, एवढं सांगतो.
बरं. हां.
कारण आजकाल मुली नाही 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 ऐका, मला माहिती नसतं, मी जबाबदारी कोणाची घेत नाही.
नाही, कॉल आल्यावर तुम्हाला फोन करतो ना मी.
मी एवढंच सांगतो तुम्हाला, जर कुठल्या मुलीचा फोन आला तर त्यांची खात्री करा आणि मग लग्न करा, कारण तुम्हाला मुली येणार भरपूर, काय टेन्शन घेऊ नका.
हां. हां.
एका मुलीवर अप अपेक्षित राहायला पाहिजे असं काय नाही, तुम्हाला अजून पण मुली येणार भरपूर, खूप खूप फोन करणार तुम्हाला. पण ज्या जे स्थळ येईल ना त्याची खात्री करा, कारण आजकाल मुलीकडून पण फसवणूक होते, त्याच्यामुळे काळजी घ्या, सुरक्षित राहा.
बरं. तर
हां हां.
हो हो. आता.
मित्रांनो, मी जे रेकॉर्डिंग टाकतो ते ओरिजिनल असतं, कुठेही दोन नंबरचे धंदे नाही आहेत, कोणाला फसवत नाही, त्यामुळे इथे विश्वास ठेवायला हरकत नाही. जे रेकॉर्डिंग असतं ते समोरच्या पार्टीच्या आवाजात करतो, म्हणजे दुनियादारी करत नाही आहे, हे लक्षात घ्या. प्रामाणिकपणे काम करतो आहे आणि त्यामुळे रिस्पॉन्स पण चांगला भेटतो आहे. मी आताच हल्ली सुरू केलं आणि रिस्पॉन्स खूप छान भेटतो आहे. माझं मी वीस वर्ष झाली मी काम करतो या क्षेत्रात आणि बऱ्यापैकी नाव आहे माझं मार्केटमध्ये. अमोल गावडे नावाने बऱ्यापैकी लोकं ओळखतात मला. पण अचानक म्हणजे शेवटी कसं असतं, कोरोनामध्ये बऱ्याच ठिकाणी बंद झालं, सगळेच सगळंच बंद झालं आणि त्यामुळे कसं आता जे काय प्रसंग येत आहेत ते चुकीचे येत आहेत. म्हणजे मॅट्रोमनीकडे पाहण्याचा मुलींचा दृष्टिकोन खूप वेगळा झाला आहे. पण त्या मुली येतील, कारण कसं विश्वासू मॅट्रोमनी आहेत, नाही असं नाही, काही प्रमाणात आहेत, पण कोणावर विश्वास ठेवायचा हे मुलींना कळत नाही. तर इथे इथे जे तुम्हाला बायोडाटा दिले जातात ते खरे असतात, त्यांच्या आवाजात असतात, कुठेही फल फसवणुकीचा प्रकार नसतो. पण तरीसुद्धा समोरची व्यक्ती कोण कशी बोलते हे आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे कसं जे काय तुम्ही ते आपसात चर्चा करा, खरं खोटं बघा आणि मग पुढे जा. हे सगळ्यांना सांगतो आहे, सावध राहा आणि सुरक्षित राहा, सगळ्यात महत्त्वाचं. आणि मित्रांनो, माझ्या भावंडांनो, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. का? कारण कोणाचं लग्न जुळेलच, पण बरेच गोष्टींना तुम्हाला शिकायला भेटेल. कारण आज दुनियेमध्ये बऱ्याच ठिकाणी फसवणूक चालली आहे आणि खूप शिकायला भेटेल आणि म्हणून शेअर करा. धन्यवाद.